हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की today's video based on energy check reading. So आजच्या व्हिडिओमध्ये आपण पर्सनची एनर्जी चेक करणार आहोत, ज्यांच्याशी तुमचा नो कॉन्टॅक्ट आहे किंवा मिनिमम कॉन्टॅक्ट आहे किंवा तुमचं काहीही बोलणं होत नाहीये, अशा व्यक्तीची एनर्जी आपण आज चेक करणार आहोत. तसेच आता आपल्याला माहिती आहे न्यू मून येत आहे, अमावस्या येत आहे, तर ह्या दरम्यान सुद्धा काहीतरी भावनिक चेंजेस होतात, इमोशनल डिसबॅलन्स होतो, कुणाची एनर्जी खूप जास्त हाय होते तर कुणाची एनर्जी खूप जास्त लो होते. तर नेमके कुठले ब्लेसिंग्स तुमच्या जीवनामध्ये येत आहे किंवा कुठल्या एनर्जीज सध्याच्या आहेत ते आपण आजची व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. So this is video based on energy check reading. So जे कोणी नवीन असाल व्हिडिओवरती तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तुमच्या पर्सनचा चेहरा सुद्धा तुम्हाला समोर आणायचा आहे, त्यांचं नाव सुद्धा तुम्हाला 3 वेळेस उच्चारायचं आहे. तर आपल्याला दिसून येतंय एक इमोशनल बॉन्डेज आहे तुमच्यामध्ये, एक इमोशनली कनेक्टेड आहात तुम्ही त्या व्यक्तीशी, ज्या व्यक्तीची तुम्हाला आज खूप जास्त missing energy जाणवत आहे, खूप जास्त तुम्हाला आठवण येत आहे त्या व्यक्तीची. तर ही जी व्यक्ती आहे ती तीच व्यक्ती आहे ज्यांनी तुम्हाला मागील काही काळामध्ये ऑफर केलं होतं, लव ऑफर केलं होतं किंवा तुम्हीही त्यांना लव ऑफर केलेलं इथे दिसून येत आहे. किंवा असंही असू शकतं की तुम्ही आणखीन तुमच्या ज्या भावना आहेत त्या कन्फेस केलेल्या नाही आहेत, बट एनर्जेटिकली तुम्ही एकमेकांशी कनेक्टेड असतात. असू शकतं हे तुमचे लहानपणापासूनचे मित्र आहेत किंवा लहानपणापासून तुम्ही एकमेकांना ओळखता किंवा असू शकतं की ते तुमच्यापेक्षा वयाने लहान आहेत आणि दिसून येते की तुमच्यामध्ये खूप जास्त छान बॉन्डेज आहे, खूप जास्त इमोशनली तुम्ही एकमेकांशी कनेक्टेड आहात. अशा व्यक्तीची एनर्जी येथे पिक झालेली आहे. सो जे कोणी आपल्या घरातील सुद्धा व्यक्तींना कोणी मिस करत असेल, कुणी त्यांची सिस्टर असेल मोठी किंवा छोटी सिस्टर असेल किंवा त्यांची मदर असेल, आई असेल, यांची सुद्धा ही missing energy असू शकते. जर तुम्ही घराच्या बाहेर राहत आहात शिक्षणासाठी, जॉबसाठी किंवा व्यवसायासाठी किंवा तुम्ही तुमच्या सासरी राहत असाल तर नक्कीच ही एनर्जी तुमच्या आईची आहे. किंवा असं दिसून येतंय की जे तुमचे पर्सन आहेत त्या पर्सनची सुद्धा ही एनर्जी येथे असू शकते. सो तुम्हाला जे रेझोनेट होतंय त्या संदर्भात तुम्हाला ही रीडिंग घ्यायची आहे. It's a general reading, it's not a personal reading. So नक्कीच तुमच्यामध्ये खूप जास्त भावनिक नातं आहे, लहानपणापासून तुम्ही एकमेकांना ओळखता किंवा सध्याच्या काळामध्ये त्या काही काळामध्ये तुमच्यातलं जे बॉन्डेज आहे ते खूप जास्त स्ट्रॉंग झालेलं इथे दिसून येत आहे. ओके, तर आपल्याला दिसून येतं दिस is a journey. असू शकतं एक सोलमेट जर्नी आहे, ट्विन फ्लेम जर्नी आहे किंवा कार्मिक जर्नी सुद्धा असू शकते तुमच्या जीवनामध्ये. तुम्ही सध्या ज्या कुठल्या सिच्युएशनमध्ये आहात बट हे डिवाइनली गायडेड तुमचं जीवन चालू आहे. हे तुमचं जीवन जे आहे ते तुम्ही नाही चालवत आहात, तर हे परमेश्वर परमात्मा जे तुमचे इष्टदेव आहेत, जे स्वामी समर्थ आहेत, जे महादेव आहेत किंवा आणखीन तुमचे जे कुठले श्रीकृष्ण आहेत, जे कोणी तुम्हाला तुमचे इष्टदेव वाटतात ते तुमची जर्नी चालवत आहे, युनिव्हर्स आहे. सो ही जे तुमचं आयुष्य आहे ते एक जर्नी आहे आणि ती जी जर्नी आहे ती डिवाइनली गायडेड सुरू आहे. सो आपल्याला दिसून येतंय सध्या काही काही संघर्षयुक्त काळ सुद्धा तुमच्या जीवनामध्ये चाललेला आहे असं दिसून येतंय. बट हळूहळू तुमचं जे जर्नी आहे ती पुढे पुढे चाललेली आहे. एक भावनिक तुमच्यामध्ये डिसबॅलन्स सुद्धा दिसून येत आहे. कुठंतरी कुणीतरी खूप जास्त दुःखी आहे, कुणीतरी क्राईंग एनर्जीमध्ये आहे, कुणीतरी कोणाच्या तरी मेसेजची, कॉन्टॅक्टची खूप जास्त वाट पाहत आहे. अँड दिसून येते की ही जी जर्नी आहे ती तुमच्या दोघांच्याही आयुष्यामध्ये खूप जास्त एक प्रकारचं संघर्षमय जीवन घेऊन आलेली आहे. तर हे जे आहे ती जर्नी डिव्हाइनली गायडेड आहे, बट दिसून येत आहे it's a strong connection तुमच्या दोघांमधलं खूप जास्त स्ट्रॉंग कनेक्शन आहे. सो तुम्ही जे चाललेले आहात ते दोघंही एकाच नावेत बसून चाललेले आहात. तर ही जर्नी फक्त तुमच्या एकट्याची नाही तर तुमच्या पर्सनची सुद्धा आहे. तर दिसून येते आपल्याला नो कॉन्टॅक्ट आहे, बट एक होप आहे, एक काहीतरी तुमच्यापर्यंत कोणीतरी वेगाने येत आहे. पेंटिकलचं कार्ड आलेलं आहे, सो एक पॉझिटिव्ह कार्ड आहे. तर नक्कीच येत्या अमावस्येपर्यंत, न्यू मूनपर्यंत काहीतरी मेसेज किंवा कॉन्टॅक्ट तुमचा होणार आहे, कोणीतरी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, जे की आपल्याला दिसून येते खूप जास्त पॉझिटिव्ह कार्ड आलेलं आहे. सो आता जरी नो कॉन्टॅक्ट झोन असेल तरी सुद्धा ते तुम्हाला फोन करणार आहेत, त्यांचा आणि तुमचा कॉन्टॅक्ट होणार आहे अँड ते नक्कीच काहीतरी ऑफर घेऊन येणार आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, तुम्हाला ते कन्फेस करणार आहेत, त्यांचं जे लव आहे ते तुमच्यापर्यंत नक्की कन्फेस करणार आहे. तर हे त्यांच्यासाठी पण ही जी सिच्युएशन आहे ती खूप जास्त डिफिकल्ट आहे. हे सगळं हँडल करणं, हे सगळं न बोलणं किंवा नो कॉन्टॅक्टमध्ये राहणं हे सुद्धा त्यांच्यासुद्धा मनाला पटत नाहीये. बट आता सिच्युएशनच अशी आहे की ते काहीही करू शकत नाहीये. तर हे जे तुमचे पर्सन आहेत ते असं का वागत आहेत, या मागे आपण काहीतरी गायडन्स मिळते का पाहूया. तर मूनचं कार्ड आलेलं आहे, आपल्याला दिसतंय की खूप जास्त दुःखामध्ये आहेत, एक प्रकारचं त्यांनी गिव्हअप केलेलं नाहीये, बट खूप जास्त दुःखी एनर्जी आहे, सॅड एनर्जी आहे, क्राईंग एनर्जी आहे, भावनिकरित्या कुठेतरी कोलमडल्यासारखे दिसत आहे, इमोशनली डिसबॅलन्स झालेले दिसत आहे. तर ही जी एनर्जी आहे ती पौर्णिमेपासून चालू आहे, बट I think new मूनपर्यंत he energy संपेल, ती तुमच्यापर्यंत येतील. आणि ते एवढे दुःखी का आहेत तर आपल्याला दिसून येतंय की ते तुम्हालाच प्रोटेक्ट करत आहेत. ते जे तुमच्याशी बोलत नाहीयेत किंवा काहीतरी नो कॉन्टॅक्ट आहे, मिनिमम कॉन्टॅक्ट आहे, लव कन्फेस करत नाहीये, भेटायला येत नाहीये, तर हे तुमच्यामुळेच ते करत नाहीयेत, because ते तुम्हाला प्रोटेक्ट करू इच्छितात, ते तुमचं संरक्षण करत आहेत एका प्रकारे. कारण की त्यांना माहिती आहे जर तुम्ही आणि ते जर फेस टू फेस तुमची व्हिजिट झाली तर कदाचित होऊ शकतं की हे कुणाला तरी कळेल ज्यांना हे आवडणार नाही आणि त्यामुळे तुमचं काहीतरी नुकसान होईल अशा प्रकारची भीती त्यांना वाटत आहे. सो त्यामुळेच ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीये किंवा आतापर्यंत त्यांनी कॉन्टॅक्ट केलेला नाहीये. जरी कॉन्टॅक्ट केलेला नसला तरी सुद्धा त्यांच्या ज्या फिलिंग आहेत त्या मनातल्या, ते खूप जास्त इमोशनल आणि प्युअर आहेत, जे की आपण फर्स्ट कार्डमध्ये पाहिलं सिक्स ऑफ कपच्या, की इथे खूप प्युअर भावना आहेत, खूप प्युअर सोल आहात तुम्ही दोघं, एक पवित्र आत्मा तुमच्यामध्ये आहे. सो एक प्युरिटी आहे, एक खूप असं फ्रेग्रन्सयुक्त तुमचं जीवन आहे. तुम्ही लोकांसाठी कार्य करता, सो तेही तसेच वागत आहेत. तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे because त्यांना माहिती आहे की आपण जर अशा प्रकारे ॲक्शन घेतली तर कदाचित आपल्या दोघांनाही त्रास होऊ शकतो. त्यामुळे कदाचित त्यांनी कुठेतरी स्वतः एक आयसोलेशनमध्ये गेलेले दिसून येत आहे किंवा निगेटिव्ह भावनामध्ये सुद्धा ते गेलेले दिसून येत आहे. बट नाईट ऑफ पेंटिकलचं कार्ड आलेलं आहे. सो नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस न्यू मूनपर्यंत होणार आहे किंवा पुढील 1 डिसेंबरच्या नंतर होताना दिसून येत आहे. सो पॉझिटिव्ह राहा. सो एस ऑफ पेंटिकलचं कार्ड आलेलं आहे. सो अगेन पॉझिटिव्ह कार्ड आहे. पुढच्या महिन्यापर्यंत डिसेंबरच्या मंथमध्ये, एका मंथमध्ये वन पेंटिकलचं कार्ड आलेलं आहे. सो परमेश्वर नक्कीच तुमची जी भावना आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे. कुठल्या ना कुठल्या तरी मार्गे तुमची जी भावना आहे मनातील त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. ही जी missing energy आहे, क्राईंग एनर्जी आहे, ही म्युच्युअल आहे. तुम्ही जसे रिॲक्ट करत आहात तसेच त्यांच्यापर्यंत ही भावना पोहोचत आहे. So it's a good sign. नक्कीच आपल्याला दिसतंय मनातील ज्या भावना होत्या त्या सांगितल्या नसल्यामुळे कुठेतरी फायटिंग एनर्जी सुद्धा दिसून येत आहे. कदाचित त्यांचे जे कार्मिक्स आहेत त्यांच्याशी ते फाईट करत आहेत की तुमच्यापर्यंत येण्यासाठी ते फाईट करत आहेत. आणि आपल्याला दिसून येते की ते ही जी लढाई आहे ते जिंकलेलीही आहेत, कारण की त्यांचे जे कार्मिक रिलेशनशिप होते ते निघून जाताना दिसत आहे. हळूहळू ते त्यातून बाहेर पडत आहेत आणि नक्कीच येत्या काळामध्ये ते ह्या सगळ्या रिलेशनशिपमधून जे आहेत टॉक्सिक किंवा कार्मिक जे आहेत त्यांच्या जीवनातले ते त्यातून बाहेर पडणार आहेत आणि नक्कीच तुमच्यापर्यंत ते एक ऑफर घेऊन येणार आहेत. सो तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. तर येस, थ्री ऑफ कप्सचं कार्ड आलेलं आहे. So it's a celebration energy. तर नक्कीच ही जी रीडिंग झाली त्याचं आउटकम आलंय की खूप जास्त डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला दिसून येते सेलिब्रेशनची एनर्जी आहे. नक्कीच तुमचं बोलणं होणार आहे, काहीतरी मेसेज कॉन्टॅक्ट नक्की होणार आहे. तुमचं जे लव आहे ते कन्फेस तुम्ही करणार आहात किंवा तुम्ही केलेलं असेल तर त्याचं तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह उत्तर मिळणार आहे आणि तुमची जी ही जर्नी आहे ती कंप्लीट होणार आहे. सो मला माहिती आहे सर्वांनी खूप जास्त इनर वर्क केलेलं असेल, शॅडो साईटवर वर्क केलेलं असेल, तुमच्या चाइल्डहुड ट्रामा ज्या होत्या त्यावर सुद्धा तुम्ही वर्क केलेले इथे दिसून येत आहे. सो खूप छान रीडिंग होती ही, खूप छान कार्ड आले होते आणि तुम्ही जी ही न्यू मूनची एनर्जी आहे ही पर्जिंगची एनर्जी आहे. कुठंतरी तुम्हाला क्राईंग एनर्जी वाटत असेल बट ही तुमची कमी आणि तुमच्या पर्सनची एनर्जी जास्त आहे. जर तुम्ही त्यांना खूप जास्त मिस करत आहात तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण की सेलिब्रेशन नक्की तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. सो तुम्ही केलेले जे वर्क आहे ते नक्कीच फलदायी ठरणार आहे, कारण की सेवन ऑफ पेंटिकलचं कार्ड आलेलं आहे बॉटम ऑफ the डेकमध्ये. सो तुम्ही खूप कष्ट केलेलं आहे. सो ह्याचे खूप तुम्ही विचार केलेला आहे ह्या गोष्टी संदर्भात, तर याचं उत्तर तुम्हाला नक्की पॉझिटिव्ह मिळणार आहे. जर तुम्हाला रीडिंग आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, रीडिंगला क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, माझे व्हिडिओ असेच पाहत राहा आणि ज्यांना तुम्हाला वाटत असेल तर शेअर करावे तर नक्की शेअरही करा. Thank you so much.